अमेरिकेतल्या कंपनीसोबत तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट संपवून राज भारतात परत येणार होता. पण त्यानं घरात कोणालाही सांगायचं नाही असं ठरवलं. सगळ्यांना सरप्राईज देऊयात. तो अचानक भारतात आला आणि घरी गेला. घराची बेल वाजवण्याअगोदर आपण खिडकीतून बघूयात की घरातले सगळे काय करत आहेत म्हणून त्याने खिडकीतून डोकावून पाहिलं. त्याला जे समोर दिसलं ते पाहून त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. हे नक्की काय चाललंय घरात? आई स्वयंपाक करत आहे आणि बाबा चक्क फरशी पुसत होते आणि जान्हवी बसून टीव्ही बघत होती. क्षणभर थांबून त्याने विचार केला, आपण जान्हवीची बायको म्हणून निवड करायला चुकलो तर नाही ना? जान्हवी आजारी असेल आणि तिला हातभार लागावा म्हणून आईबाबा तिची मदत करत असतील, नाहीतर जान्हवी अशी वागणार नाही. त्याने विचार केला, मनातच ग्रह बांधण्यापेक्षा अजून थोडा वेळ एका कोपऱ्यात उभे राहून आपण बघूयात. परिस्थिती काही बदलली नाही आणि कोणी कोणाशी बोलतही नव्हतं, त्यामुळे काय अंदाज येत नव्हता. त्याने सर्व बॅगा घेतल्या आणि टॅक्सीमध्ये परत बसला आणि आपल्या जिवलग मित्र राजनच्या घरी गेला. त्याला अचानक बघून राजनला पण धक्काच बसला. राजन काही बोलला नाही आणि राजही काही बोलला नाही. त्या दोघांचे जेवण झालं. ते दोघेही सोफ्यात बसले होते. राजनची बायको किचनमध्ये गेली आहे बघून राजननेच विषय काढला. राज, तू भारतात येणार आहेस हे कळवलं नाहीस आणि बॅगा घेऊन डायरेक्ट तू माझ्याकडे कसा आलास? घरी आईबाबांकडे का नाही गेला? तेव्हा राजने स्वतः डोळ्यांनी बघितलं ते राजनला सांगितलं. राजन खाली मान घालून गप्प बसला. त्याला काय बोलावे कळले नाही. राजने जेव्हा शपथ घातली तेव्हा राजनने आधी राजला मिठीच मारली आणि तो बोलू लागला. मी आधी तुला फोन करून सांगणार होतो, पण तुला तर माहीतच आहे जान्हवी वहिनी पहिल्यापासूनच माझा तिरस्कार करत आल्या. आपण दोघे जिवलग मित्र. मला आईबाबा नाहीत म्हणून मी तुझ्या आईबाबाच मी माझे आईबाबा कायम मानत आलो. तुझ्या आईबाबांनी मला कधी अंतर दिले नाही. तू अमेरिकेला गेल्यानंतर आईबाबांना एकटी वाटू नये म्हणून मी रोज जात होतो, पण माहीत नाही काय झालं, जान्हवी वहिनींना माझं रोज येणं आवडत नव्हतं. आई बाबा काय बोलत नव्हते म्हणून मी थोडं जायचं कमी केलं. पंधरा दिवसातून एक फेरी तर मी मारतच होतो. मी अचानक एके दिवशी घरी गेलो तर आई बाबा घरात घरगड्यासारखं राबत होते. घरामध्ये हे पाहून मला राग आला, कारण त्यांनी मला जन्म जरी दिला नसला तरी लहानपणापासून त्यांनी मला तुझ्या इतकंच प्रेम केलं आहे. त्यांना मी मनापासून माझे आईबाबाच म्हणतो. म्हणून मी जान्हवी वहिनींना याचा जाब विचारला. जान्हवी वहिनी म्हणाल्या की राज आणि माझं लव्ह मॅरेज झालं आहे. त्याने मला वचन दिलं आहे की तुला नेहमी सुखात ठेवीन म्हणून. मग घरातली कामं मी का करू? आणि घरात घरगडी ठेवायचा म्हणजे त्याला पैसे द्यावे लागणार. माझा नवरा अमेरिकेला जाऊन पैसे कमवत आहे आणि मी तर घरगड्यावर पैसे उधळू का?
आई बाबा काय कामाचे आहेत, घरात बसून तर असतात नुसते. मग थोडा हातपाय चालवलं तर काय वाईट आहे? आणि तसंही माझा मेकअप खराब होईल, या घरातल्या कामाने माझे हात खराब होतील, मला त्या गावंढळबाईसारखा लुक येईल आणि ते मला नकोय. कारण माझ्या सौंदर्यावर भाळून तर मला राजनी घरात आणलं ना, त्याचं माझ्यावरचं प्रेम कमी होईल असं मला काहीही करायचं नाही. तेव्हा राजन म्हणाला, अहो वहिनी, तुम्ही घरात काम केलं, त्याच्या आईबाबांना नीट सांभाळलं तर त्याचं तुमच्यावरचं प्रेम जास्त वाढेल ना. खरं आहे तुमचं, पण मी त्यांना राबवत आहे हे अमेरिकेत बसणाऱ्या माझ्या नवऱ्याला कसं कळणार? राजन म्हणाला, मी फोन करून सांगणार त्याला, मी काय तुम्हाला घाबरत नाही वहिनी. तेव्हा वहिनींनी मला धमकी दिली, आईबाबांच्या अंगावर पेट्रोल टाकून घराला आग लावेल आणि सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्यात दोघे गेले असे सांगेन. वहिनी भांडखोर आहे हे मला माहीत होतं, पण आईबाबांना त्रास होणार असेल आणि त्यांचा जीवापेक्षा जास्त मला काहीही नाही म्हणून मी गप्प बसलो. कारण एखाद्याचा क्रिमिनल माइंड कसं चालेल काही सांगता येत नाही. हे सगळं ऐकून राजला धक्का बसला. कारण जेव्हा राजने जान्हवीबद्दल घरी सांगितलं होतं तेव्हा त्याच्या आईबाबांनी त्याला कशाचाच विरोध केला नव्हता. एकुलता एक मुलगा लव्ह मॅरेज करायचं म्हणतोय आणि आपण नाही म्हणलं तर आपल्यापासून दुरावेल म्हणून त्यांनी लगेच होकार दिला आणि घरात आलेल्या सुनेला त्यांनी कधी छळलंही नाही. ही पूर्ण परिस्थिती राजला माहीत होती. पण आपल्या माघारी आपल्या आई वडिलांचे असे हाल होत आहेत हे ऐकून राजच्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा राजन म्हणाला की राज, तू जर घरी जाऊन वहिनींना जाब विचारला तर त्या सर्व झिडकारून देतील, त्यापेक्षा तू सॉलिड प्लॅन कर. राजने जान्हवीला फोन लावला आणि तू काय करत आहेस म्हणून विचारलं. जान्हवी सांगत होती की आत्ताच घरातली कामं संपली आहेत आणि आत्ता जेवायला बसत आहे. आणि तिने हेही सांगितलं की घरातले काम करून तिची कशी कंबर दुखत आहे. हे ऐकून मात्र राजला पूर्ण विश्वास बसला की काहीतरी पुरावा असल्याशिवाय जान्हवीचं खरं उघडकीस येणार नाही. त्याने जान्हवीला म्हणलं की आज संध्याकाळी मी घरी पोहोचेल, माझे इथलं काम संपलं होतं म्हणून मी निघालो होतो, तुला सरप्राईज देणार होतो, पण तुझ्यासाठी गिफ्ट काय आणायचं काही कळलं नाही, तुला नाही आवडलं तर अवघड होईल म्हणून फोन केला. तेव्हा जान्हवीने विचार केला आणि मला एक सोन्याचं नेकलेस घेऊन या असं सांगितलं. राजनी ओके म्हणून फोन ठेवला. राजन म्हणाला, भाई माझ्याकडे एक आयडिया आहे, त्या नेकलेसमध्ये आपण बटन कॅमेरा लावला तर आपल्याला वहिनीबद्दल पुरावाही मिळेल आणि तुझ्या पाठीमागे ते काय करत आहेत हेही समजेल. राजला ही आयडिया आवडली. त्या दोघांनी एक बटन कॅमेरा आणून त्या नेकलेसमध्ये असा काय फिट केला की तो कोणाला ओळखता येणार नाही. राज घरी गेला, आईवडिलांना भेटला. जान्हवीला आणलेलं नेकलेस त्याने स्वतःच्या हाताने घातलं आणि तिला लाडीवाळपणे म्हणाला की हे नेकलेस तू रोज घालत जा, हे मी तुला रोज घालण्यासाठीच आणलं आहे, हरवला तर हरवू दे, मी दुसरं आणेन. म्हणून दोन दिवस राहून राज निघून गेला आणि जाताना म्हणाला की कंपनीच्या कामाचा कालावधी वाढवला आहे, त्यामुळे मला अजून सहा महिने तिथं राहावं लागेल. फोन गेला, राजनच्या घरी गेला. ते मात्र जान्हवीचं पहिल्यासारखं चालू होतं. ती आराम करायची, टी व्ही बघायची, सासू सासऱ्यांना आरेरावी करायची, त्यांना घरातले सर्व काम घरगड्यासारखे करावे लागायचे.
अगदी काम करताना सासूबाईंना लागलं तरी बघायला जात नव्हती. लादी पुसणं, घरातल्या जाळी काढणं असे सर्व काम करून बाबांचे हात दुखत होते, पण तिने बाबांना दवाखान्यात नेलं नाही किंवा काही औषधही आणून दिलं नाही. सर्व प्रकार राजन पाहत होता. त्याच्याकडे पुरेसा पुरावाही तयार झाला होता. राज आणि राजन दोघे पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांना घेऊन राज अचानक घरी आला. राजला अचानक दारात पाहून जान्हवी खूप घाबरली, कारण रोजच्या प्रमाणे आई बाबा काम करत होते आणि जान्हवी टीव्ही बघत होती. राज म्हणाला, साहेब घेऊन जा या बाईला. आजपासून हिचा आणि माझा संबंध संपला. माझ्या आई वडिलांना त्रास देते. जान्हवी रडू लागली. नाही, तसं नाही, मी आजारी आहे म्हणून आई बाबा मला कामात मदत करत आहेत असं म्हणू लागली. तिचे शब्द ऐकून राजला अतिशय राग आला. त्यानं तिच्या गळ्यातलं नेकलेस काढलं आणि सांगितलं की यामध्ये कॅमेरा लावला आहे, त्यामुळे तू खोटं बोलायचा प्रयत्न करू नकोस. सगळे पुरावे, सगळे रेकॉर्ड्स आहेत माझ्याकडे. पोलिसांनी जान्हवीला सासू सासऱ्यांचा छळ करते आणि राजने दिलेल्या पुराव्याच्या बळावर तिला अटक केली. काही दिवसानंतर राजने तिच्यासोबत घटस्फोटही घेतला. जेलमध्ये बसून जान्हवीला आपण करत असलेल्या कृत्याचा राग येत होता, पश्चाताप वाटत होता, पण आता वेळ निघून गेली होती.